सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅंथर. आज भिवंडी शहरामध्ये मी या ठिकाणी आहे. या ठिकाणी एक इसम होता, तो स्वतःला बिझनेसमॅन सांगत होता. सगळ्या कंपनीमध्ये मी अ, सर्व्हिसला आहे, मी तुम्हाला जॉबला लावतो म्हणून अशा एका बौद्ध समाजाच्या मुलीला त्याने फसवून नंबर घेऊन तिला जॉब लावतो म्हणून तिला भिवंडीच्या हद्दीमध्ये घेऊन आला आणि तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु ती महिला स्ट्रॉंग असल्याकारणाने ती त्याला ज्या रूमवर घेऊन गेलेला त्या रूमवर तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. तिथं त्याला कसा तरी त्याचा जीव सुटका करून ती आज अ, तिच्या घरी गेली. घरी गेल्यानंतर ती भयभीत झालेली. भयभीत झाल्यानंतर तिने माझ्याशी संपर्क केला का दादा, माझ्याबरोबर असं घडलेलं आहे, मला तुमच्याकडून न्याय पाहिजे. तर आम्ही सर्व पॅन्थरची टीम त्या शोधामध्ये राहिलो आणि तो कोण इसम आहे, काय करतो, आम्हाला त्याचं कुठल्याही प्रकारचं ॲड्रेस नव्हता. फक्त त्याचा मोबाईल नंबर होता. त्याचा मोबाईल नंबर, त्याचा फोटो आमच्याकडे होता. तो त्याच्यावरनं आम्ही माहिती काढून संबंधित इसमाला पहिले पॅन्थर स्टाईलनी चोप दिला. बरं, चौकामध्ये कुत्र्याला कुत्र्यासारखं मारलं. जो महिलांची छेड काढेल त्या अशा हरामखोरांना असंच आम्ही ठोकू आणि नंतर भिवंडी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस बोलून त्याच्यावर कायदेशीर आम्ही या ठिकाणी कारवाई केलेली आहे. तर मी यामध्ये ह्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करतो तर कुणावर जर असा अन्याय होत असेल तर आमची संपर्क साधा. माझी टीम त्या ठिकाणी तुमच्या अ, सेवेमध्ये उपलब्ध राहील. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर.